गावाचा खरा विकास तेव्हाच होतो जेव्हा गावकरी एकत्र येतात आणि निर्णय एकमताने घेतले जातात. ही ओळख खर्डा ग्रामपंचायतीत पार पडलेल्या ग्रामसभेला सार्थ ठरते. खर्डा ग्रामपंचायतीत ग्रामसभा अत्यंत उत्साही व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. अध्यक्षस्थानी सौ संजीवनीताई पाटील होत्या. ग्रामस्थांनी विविध विकास कामांबाबत ठोस सूचना दिल्या आणि अनेक महत्त्वपूर्ण ठराव एकमुखाने संमत करण्यात आले. गावात शिक्षण, पाणी, रस्ते आणि स्मशानभूमी यासारख्या मूलभूत गरजांवर चर्चा झाली. मात्र केवळ चर्चा नव्हे तर कृतीचे निर्धारही झाले. शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण, अंगणवाड्याचे सक्षमीकरण, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचा दर्जा व सातत्य यावर ग्रामस्थांनी सवाल उपस्थित करत प्रश्नाला जाग केलं. वडार समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमीची मागणीही पुन्हा चर्चेत आली. समाजातील सर्व घटकांसाठी सामान्य सुविधा हे लोकशाहीचे खरे दर्शन. जुनी ग्रामपंचायत इमारत पाडून चौकाचे सुशोभीकरण करणे आणि गाळेधारकांना पर्यायी जागा देण्याचा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. मराठा समाजासाठी सुरू असलेल्या संघर्षाला पाठिंबा देणारा ठरावही ठामपणे संमत झाला. हे ग्रामसभेच्या सामाजिक जागरूकतेचे द्योतक आहे. न्यूज एक्सप्रेससाठी धनसिंग साळुंगे यांची बातमी.